नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज तुमच्यासाठी मी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्टीवेअर ड्रेसचं कलेक्शन पाहणार आहोत. अगदी सेवन फिफ्टीपासून इथे स्टार्टिंग प्राइस रेंज असणार आहे. तर मी कुठे आलेली आहे? मी दादरला आलेली आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर वेस्टला आल्यानंतर तुम्ही समोर बघू शकता विसावा हॉटेल आहे. विसावा हॉटेलच्या अपोजिट साईडला टायटनचं शोरूम आहे. ह्या टायटनच्या शोरूमच्या थोडंसं पुढे आल्यानंतर Go कलर्स म्हणून शॉप आहे. त्या शॉपच्या अपोजिट साईडला ह्या दादाचं ड्रेसचं शॉप आहे. इथे तुम्हाला अगदी सेवन फिफ्टीपासून छान छान असे पार्टीवेअर ड्रेस मिळणार आहेत. रेंजमध्ये बघू शकतात, खूप सुंदर असा आहे आणि फुल वर्क भरलेला असा ड्रेस येणार आहे. फुल वर्क असं आहे आणि हाताला सुद्धा तुम्ही बघू शकता छान असं वर्क केलेलं आहे, हँडवर्क केलेलं आहे पूर्ण. आणि पॅन्टला सुद्धा असा वर्क येणार आहे, बघू शकतात. आणि हा सुंदर असा दुपट्टा येणार आहे. कॉटन, अच्छा कॉटन मध्ये दुपट्टा येणार आहे. खूप सुंदर असा आहे सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळणार आहेत. ओनली सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये हा ड्रेस मिळणार आहे. मधून असं बघू शकतात अस्तर सुद्धा आहे. पार्टीवेअर, फुल पार्टीवेअर कलेक्शन आपल्याला ह्या स्टॉलवर मिळणार आहेत. बघू शकतात खूप सुंदर असं आहे सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये. नेकला छान असं वर्क येणार आहे आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे. हा दुपट्टा आहे. पॅन्टला बघू शकतात छान असं पोटलीसारखी डिझाईन केलेली आहे आणि सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये हा येणार आहे ड्रेस. ला सुद्धा अशी बॉर्डर येणार, बघू शकतात खूप सुंदर अशी मध्ये बघू शकतात खूप छान असं आहे. नेकला छान अशी डिझाईन येणार आहे मस्त. बनारसी पॅटर्न मध्ये हा ड्रेस येणार आहे. खूप सुंदर असा ड्रेस आहे, बघू शकतात. छान असं दुपट्टा येणार आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे, बघू शकतात.
एम नहीं है.
बघू शकता सुंदर असं बाटिक प्रिंट मध्ये हा ड्रेस येणार आहे. मस्त असं नेकला असं वर्क केलेलं आहे, पट्टी वर्क असं केलेलं आहे. खूप छान असं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत. मध्ये अस्तर सुद्धा येणार आहे. इसमें sizes medium to double X L ना? और प्राइस कितनी है? सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये हा ड्रेस येणार आहे. सुंदर असा हा दुपट्टा येणार आहे, बघू शकतात. छान असा दुपट्टा येणार आहे आणि ही याची पॅन्ट आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आपल्याला इथे मिळणार आहेत बाटिक मटेरियल मध्ये. बघू शकता सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये खूप सुंदर असा ड्रेस आहे ग्रे कलर मध्ये.
ये सेवन फिफ्टी में आएगा।
खूप छान असं डिझाईन येणार आहे.
ये पैंट आएगा पूरा भरा हुआ,
सुंदर अशी पॅन्ट येणार आहे. बघू शकतात, पॅन्टला छान असं एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि हा दुपट्टा येणार आहे.
दुपट्टा आएगा।
और इसमें साइजेस कौन से कौन से मिलेंगे?
M L X L double X L.
M to medium to double X L, medium to double X L पर्यंत ह्याच्यामध्ये आपल्याला सायझेस मिळणार आहेत. बघू शकता, सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये हा सुद्धा खूप सुंदर असा ड्रेस आहे. मस्त असं नेकला छान असं छान असं वर्क केलेलं आहे. पूर्ण असं पार्टीवेअर ड्रेस आपल्याला इथे मिळणार आहेत. त्याचा दुपट्टा येणार आहे.
दुपट्टा आएगा बांधनी में,
बांधणीमध्ये दुपट्टा येणार आहे.
पूरा सेट आएगा थ्री पीस, सब लाइनिंग के साथ में सिलाई हुआ है।
सुंदर अशी पॅन्ट येणार आहे. बघू शकता, छान अशी पॅन्ट आहे. पॅन्टला सुद्धा ते तुम्ही बघू शकता, खालच्या साईडला सुंदर असे पोटली वर्क केलेलं आहे. तर आलिया कट आहे. हा सुद्धा सेवन फिफ्टी मध्ये आहे. खूप छान असा कलर येणार आहे. और इसमें साइजेस कौन से कौन से मिल
एम टू डबल एक्सएल है।
अच्छा, ह्याच्यामध्ये sizes medium to double X L पर्यंत आपल्याला इथे सायझेस मिळणार आहे.
ये दुपट्टा आएगा, ये पैंट आएगा,
हा त्याचा दुपट्टा आहे आणि ही पॅन्ट आहे. खूप छान छान असे ड्रेसेस इथे आपल्याला मिळणार आहेत. एकदम एक्सक्लुझिव्ह इथे व्हरायटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, वी नेक मध्ये सुंदर असं आहे.
हाथ है, दुपट्टा, सॉरी
अच्छा, ओके. और ये ऑर्गेन्झा आहे क्या?
ऑर्गेन्जा है,
ऑर्गेन्झा मटेरियल मध्ये हा ड्रेस येणार आहे एट फिफ्टीच्या रेंजमध्ये.
लगा सकते
पॅन्ट आहे. हे काय आहे? अच्छा, ह्याच्यामध्ये दुपट्टा नाही येणार, हे स्लीव्ज येणार आहेत आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे एट फिफ्टीच्या रेंजमध्ये.
में आएगा दुपट्टा, हाथ वाले में दुपट्टा आएगा मेरा।
और इसमें साइजेस कौन से कौन से मिलेंगे?
एम टू डबल एक्सएल
ह्याच्यामध्ये medium to double X L sizes मिळणार आहेत आणि हा हँडवाला आहे ऑर्गेन्झा पॅटर्न मध्ये.
आएगा, हाथ
बघू शकता, खूप छान असं आहे. नेकला छान असं वर्क केलेला आहे.
पैंट।
हा दुपट्टा त्याचा येणार आहे आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे. ऑर्गेन्झा मटेरियल मध्ये येणार आहे.
बोलो मैं आपको बड़ा साइज डबल है,
ह्याच्यामध्ये वेगवेगळे आपल्याला इथे डिझाईन, कलर्स मिळून जातील. सुंदर असा सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये हा ड्रेस येणार आहे. बघू शकतात, छान अशी इथे लेस लावलेली आहे कुर्तीला. मस्त असं पिंक आणि ग्रीनचं असं वर्क केलेलं आहे. मोती वर्क सुद्धा येणार आहे मध्ये मध्ये. बघू, ही त्याची पॅन्ट येणार आहे. बघू शकतात. आणि पॅन्टला असं छावलेले बघू शकतात पॅन्टला आणि हा दुपट्टा येणार आहे सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये. बघू शकतात, एट फिफ्टीच्या रेंजमध्ये खूप सुंदर असा ड्रेस आहे. वी नेक मध्ये छान असं नेकला वर्क केलेलं आहे. जवळून पाहिलं तर खूप छान असं वाटतोय आणि मध्ये अस्तर येणार आहे.
साढ़े आठ
बघू शकतात.
दुपट्टा आएगा, ये पैंट आएगा.
आणि ही पॅन्ट येणार आहे. पॅन्टला असं खालच्या साईडला गोटापट्टी वर्क केलेलं आहे, बघू शकतात. आणि हा दुपट्टा येणार आहे, ऑर्गेन्झामध्ये दुपट्टा मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळणार आहे.
हाँ, सब कलर आएगा
ह्याच्यामध्ये हे वेगवेगळे कलर्स आपल्याला मिळणार आहेत. सुंदर सुंदर असे कलर्स आहेत.
इसमें, काफ़ी सारे कलर आएगा. ब्लू आएगा, ये पीच कलर आएगा, रेड कलर आएगा, वाइट आएगा, बहुत सारे कलर है. पिंक आएगा. एट फिफ्टी.
हा सुद्धा सुंदर असा ड्रेस आहे एट फिफ्टीच्या रेंजमध्ये, बघू शकता. इथे बटन येणार आहे आणि मस्त असं वर्क आहे. कॉटनमध्ये हा ड्रेस येणार आहे एट फिफ्टीच्या रेंजमध्ये. ह्याच्यामध्ये सुद्धा sizes medium to double X L पर्यंत आपल्याला सायझेस मिळणार आहेत. ही याची पॅन्ट येणार आहे
ये दुपट्टा आएगा,
आणि हा दुपट्टा येणार आहे. बघू शकता, सुंदर असा ड्रेस आहे आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आपल्याला इथे मिळणार आहे. तिच्या रेंजमध्ये बघू शकता, खूप सुंदर असं आहे आणि नेकला मस्त असं वर्क केलेलं आहे. मोती मोती वर्क येणार आहे.
ये पैंट आएगा.
आणि ही पॅन्ट येणार आहे. पॅन्टला सुद्धा असं मस्त गोटापट्टी वर्क येणार आहे, बघू शकतात. आणि हा सुंदर असा दुपट्टा येणार आहे. सुंदर असा भरलेला वन पीस सुद्धा इथे आपल्याला मिळणार आहे. अच्छा, मध्ये हात सुद्धा येणार आहे. वन पीस आपल्याला मिळणार आहे.
Size medium to double X L,
Size medium to double X L, Medium पासून डबल एक्सेल पर्यंत हा ह्याच्यामध्ये साईज मिळणार आहेत.
double X L. Colour भी आएगा इसका, मल्टी कलर
आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आपल्याला मिळणार आहे. हा सुद्धा त्याच्यामध्ये एक कलर्स आहेत, बघू शकतात. बघू शकतात अकराशेच्या रेंजमध्ये हा सुद्धा सुंदर असा आहे.
आएगा. दुपट्टा
हा दुपट्टा येणार आहे त्याचा ऑर्गेन्झामध्ये.
पूरी एम्ब्रॉयडरी आएगा,
हा वन पीस येणार आहे. पूर्ण वर्क केलेला आहे, पूर्ण वर्क केलेला आहे, भरलेला असं आहे.
रेडीमेड आएगा.
घेर वा घेरवाला येणार आहे, फुल घेर असणार आहे, बघू शकतात पूर्ण असं.
कलर भी आएगा इसमें चार.
आणि ह्याच्यामध्ये चार कलर आपल्याला मिळणार आहे. वर सायझेस
साइजेस एक्सेल आता है, हाँ, वो आ जाता है, फ्री साइज रहता है.
ओके, फ्री साईज रहते है. अच्छा, फ्री साईज मिळणार आहे. आणि ह्याच्या रेंजमध्ये हा छान असा वन पीस मिळणार आहे.
और ये टॉप
नायरा कटमध्ये बघू शकतात, खूप सुंदर असा ड्रेस आहे हा. प्राइस कितना है इसका?
सेवन हंड्रेड तक आ जाएगा.
अच्छा, सातशेच्या रेंजमध्ये हा सुंदर असा नायरा कटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि ही त्याची पॅन्ट आहे, सुंदर अशी पॅन्ट आहे.
एट फिफ्टी प्राइस है, सेवन हंड्रेड तक दे देते हैं.
एट फिफ्टी प्राइस आहे, पण सेवन फिफ्टी सेवन हंड्रेडला हा तुम्हाला मिळणार आहे. और इसमें साइजेस कौन से कौन से?
वो M to double X
Medium to double X L पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळणार आहेत. बघू शक बघू शकता सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये खूप सुंदर असा ड्रेस आहे, बघू शकता.
seven fifty में आएगा.
छान असं नेकला असं वर्क येणार आहे.
पूर्ण असं एक्सक्लुझिव्ह कलेक्शन यांच्याकडे राहणार आहे. आणि हा ही त्याची पॅन्ट असणार आहे. बघू शकता, प्लेन मध्ये अशी पॅन्ट येणार आहे आणि हा दुपट्टा येणार आहे.
दुपट्टा है.
छान असा दुपट्टा येणार आहे सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये. खूप सुंदर असा दुपट्टा आपल्याला मिळणार आहे. छान असा ड्रेस मिळणार आहे, बघू शकतात. आणि ह्याच्यामध्ये मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत आपल्याला इथे सायझेस मिळणार आहेत. असेच सुंदर सुंदर ड्रेस खरेदी करायचे असतील तर नक्की ह्या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप छान छान असे व्हेरायटी इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बाटिकमध्ये, कॉटनमध्ये खूप सुंदर सुंदर अशी व्हेरायटी इथे पाहायला मिळणार आहे. आणि आपल्या चॅनलचं नाव सांगितलं तर तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. तर नक्की तुम्ही ह्या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर अशी व्हेरायटी ह्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि तेही रिझनेबल रेटमध्ये. बघू शकतात, खूप छान छान असे इथे ड्रेस आहेत, रेडीमेड ड्रेस. खूप सुंदर सुंदर असे सेवन फिफ्टीमध्ये तुम्हाला इथे रेडीमेड ड्रेस मिळणार आहेत. तुम्ही दादरला आलात तर नक्की ह्या स्टॉलला व्हिजिट करा.